व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालयाद्वारे जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण कार्यालय अमरावती येथे तीन मार्च ते सात मार्च या कालावधीत विभागीय स्तरीय दोन स्तर द्विलक्षी व्यवसाय अभ्यासक्रमातील शिक्षकांकरिता बेसिक फाउंडेशन ट्रेनिंग प्रोग्राम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन अमरावती विभागाचे उपसंचालक अनंत सोमकुवर यांनी केले. यावेळी त्यांनी प्रशिक्षणाकरिता आलेल्या सर्व शिक्षक वृंदांना शुभेच्छा दिल्या. प्रशिक्षणाकरिता नामवंत प्रशिक्षकांची व प्रशिक्षणाची उत्कृष्ट व्यवस्था केल्याबद्दल प्रशिक्षणाचे आयोजक जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी राम मुळे यांचे कौतुक व अभिनंदन केले. सदर प्रशिक्षणादरम्यान शिक्षकीय कर्मचाऱ्यांकरिता एन एस क्यू एफच्या नवीन अभ्यासक्रमांतर्गत employability skill, entrepreneur, green skill, information technology या विषयाचे प्रशिक्षण देण्यात आले. त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने वेळेचे व्यवस्थापन, ताणतणाव व्यवस्थापन, भविष्यातील सॉफ्ट स्किल इत्यादी महत्त्वपूर्ण विषयाच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील मार्गदर्शकांनी प्रभावी प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षणाची सांगता शुक्रवारी सात तारखेला जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी अमरावती श्री राम मुळे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये मुळे यांनी प्रशिक्षणादरम्यान शिक्षक वृंदांनी अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद देऊन प्रशिक्षण काळजीपूर्वक पूर्ण केल्याबद्दल त्यांचे कौतुक केले. तसेच नामवंत प्रशिक्षकांनी अतिशय चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. पूर्णवेळ शिक्षिका पूनम पिंगळे यांच्याकरिता अतिशय परिश्रम घेऊन कार्यक्रमाचे आयोजन करण्यास मह पूर्णवेळ शिक्षिका पूनम इंगळे यांनी याकरिता अतिशय परिश्रम घेऊन कार्यक्रमाचे नियोजन करण्यास महत्त्वपूर्ण सहकार्य केले. प्रशिक्षण यशस्वी होण्यामागे त्यांचा सिंहाचा वाटा असल्याबद्दल त्यांचे कौतुक केले. प्रशिक्षणाकरिता उपस्थित असलेल्या सर्व शिक्षक वृंदांना प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्याबद्दल राम मुळे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून या प्रसंगी प्रशिक्षणाकरिता उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पूनम पिंगळे यांना प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण कार्यालयातील कार्यरत रंजना तायडे यांचा सुद्धा गौरव करण्यात आला. उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दलची भावना अनेक शिक्षक वृंदांनी आपल्या मनोगतात व्यक्त केली. तसेच भविष्यात सुद्धा अशाच प्रकारचे उत्कृष्ट प्रशिक्षण आयोजित करण्यात यावे याकरिता माननीय श्री राम मुळे यांना विनंती करण्यात आली. या समारोपीय कार्यक्रमाचे आभार पूनम पिंगळे यांनी मानले. या प्रशिक्षण कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी समन्वयक पूनम पिंगळे तसेच जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण कार्यालय येथील डहाळे, बहादे, धोटे, घनबहादूर, रंजना तायडे, पांडे, पेढेकर व सुधर्म हांडे यांचे सहकार्य लाभले.